सर, बेलवली परिसरामध्ये जो आपला भुयारी मार्ग आहे ईस्ट आणि वेस्टला जोडणारा, तर त्याच्याजवळ जो ट्रान्सफॉर्मर रस्त्याच्या मधोमध आहे तो हटवण्याची कुठेतरी मागणी करण्यात आली होती आणि पालिकेने त्या संदर्भात तुम्हाला लेटरही दिलं असं आमच्या माहिती मिळाली आम्हाला. त्या संदर्भात काय बोलाल?
हा, पालिकेने आमच्याकडे पत्र दिलं आहे की तो ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करण्यासाठी. त्यानुसार आपण एक अंदाजपत्रक तयार केलं होतं आणि आपण तो एस्टिमेट जो आहे तो डी पी टी सी या स्कीममध्ये मंजूर केला आहे आणि नियोजन विभागाला आपण त्याची निधीसाठी त्याची मागणी करणार आहोत आणि ती निधी आल्यानंतर तो ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करण्यात येईल.
हं.
नगरपालिकेकडे निधी ज्या म्हणजे निधी नसल्यामुळे त्यांनी दुसऱ्या स्कीममध्ये प्रस्ताव हे केले त्यांनी. म्हणजे
साधारणतः ते कोणाच्या हातात आहे ट्रान्सफॉर्मर हटवणं किंवा त्याला परमिशन देणं? आता ही पालिका करणार की महावितरणा थ्रू होणार?
ॲक्च्युली कसं आहे, रोडवरचे जे ट्रान्सफॉर्मर आहेत शिफ्ट करायचे तर महावितरणकडे अशी काही प्रोव्हिजन नाही शिफ्ट करण्यासाठी.
हं. हं.
एकतर तो जी युटिलिटी आहे किंवा जे ज्यांना कोणाला तो ट्रान्सफॉर्मर हटवायचा त्यांनी एकतर स्वतः का स्वतः खर्च करून तो करायला पाहिजे किंवा मग आम्ही डी पी टी सीच्या माध्यमातून ते ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करतो.
तर परमिशनसाठी महावितरणाची परमिशन.
फक्त परमिशन आम्ही एस्टिमेट आम्ही त्यांचं मंजूर करून देतो फक्त. ते
तर मग आता हे पालिकेच्या माध्यमातूनच काम होईल का?
पालिका सध्या तर ते करायला तयार नाहीत, त्यामुळे आम्ही ते डी पी टी सीमध्ये मंजूर केलं आहे आणि डी पी टी सीकडे आम्ही ते निधीची मागणी केली त्याची.
पण आपल्याकडनं त्यांना परमिशन मिळाली का की हटवू शकतात असं?
हो, दिले दिली दिली तशी
तर साधारण किती दिवस झाले असतील तरी?
हे मागच्या आठवड्यात केलं आपण मंजूर.
मागच्या आठवड्यात.
हो.
तर अर्थात महावितरणाकडनं आपल्याला ही भूमिका स्पष्ट झालेली आहे की यांच्याकडून तर परमिशन मिळालेली आहे, मात्र पुढे आता हा ट्रान्सफॉर्मर कधी हटवण्यात येतो आणि कधी तो रस्ता जो आहे पूर्ण वाहतुकीसाठी चांगला करण्यात येतो याच्या सगळ्या बदलापूरकरांचं याच्याकडे लक्ष लागणार आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली.